की आझाद मैदान इथे कोळी बांधवांचा हा 10वा दिवस आहे आंदोलनाचा आणि आपण बघताय की त्यांच्या मागण्यासंदर्भात 36 जिल्ह्यामधनं आता लोक एकवटायला लागलेले आहेत. आपल्या मागण्यांसंदर्भात आझाद मैदान इथे महिला मोठ्या संख्येत आपण बघताय दिसत आहेत. काय त्यांच्या मागण्या आहेत आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय मागणी आहे आपली आणि काय निवेदन आपण मुख्यमंत्र्यांना करणार?
मुख्यमंत्री साहेबांना आम्ही एकच निवेदन हे करतोय की आज 10वा दिवस झाला, अहो तुमचं लक्ष आमच्याकडे पाहिजे, कारण आम्ही एवढं करतोय, 10 दिवस झाले तुम्ही एकदा सुद्धा आम्हाला विचारायला आलेत नाही. कारण 10 दिवस झाले उपोषणाला बसलेले आमचे बांधव. आज आम्ही काय मागितले तुमच्याकडे? धन दौलत मागितली का? नाही, आम्ही फक्त आमचे हक्क मागतोय. ते जर आम्हाला हक्क तुम्ही देऊ शकत नाही, तुम्हाला आता यावंच लागेल. आता आम्ही इथपर्यंत आलोय, पण याच्या पुढे काय होईल आणि काय नाही होणार याचा तुम्ही विचार करा. कारण आज आम्ही खूप तळमळीने करतोय. आमची मुलं आता शिकलेत, त्यांना सवरलेत, त्यांना सर्टिफिकेटसाठी आता तुम्ही हे करताय, पण हा आंदोलन पेटणार, खूप पेटणार. त्याच्यासाठी आता तुम्ही मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे की तुम्ही काय करणार तेवढं आम्हाला येऊन सांगा. आमची भेट तुम्हाला घ्यावी लागेल, कारण हे तुम्हाला चॅलेंज आहे.
हे तर सर्वसामान्यांचं सरकार आहे, मग तुम्हाला वाटतंय का सरकार तुमच्याकडून निर्णय देईल?
आम्हाला वाटतंय, अजूनही वाटतंय, कारण का मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आमचे आहेत आणि आम्हाला त्यांनी सहकार्य केलंच पाहिजे, याच्यासाठी आलेच पाहिजे आझाद मैदानात, कारण आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण केलीच पाहिजे, एवढंच आम्ही बोलतो. धन्यवाद.
तर आपण बघितलं की मुख्यमंत्र्यांकडे आमची आशा आहे आणि मुख्यमंत्री नक्कीच आमच्याकडे पाहतील आणि कोळी बांधवाला योग्य तो न्याय नक्कीच भेटेल. याकडे जाता ह्या संपूर्ण 36 जिल्ह्यातल्या कोळी बांधवांचं एकंदरीत लक्ष लागलेलं आहे. तर आपल्याला काय वाटतंय, आपण बघताय की महिला असो, ज्येष्ठ महिला असो, प्रत्येक जण आता हे हळूहळू इकडे आझाद मैदानकडे वळताना आपल्याला दिसत आहेत. तर नक्कीच येणाऱ्या दिवसात हे चित्र कसं असेल ह्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मागण्या पूर्ण होत आहेत का आणि कुठेतरी दिलासा भेटतोय का, ह्याचकडे आता एकंदरीत सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर आपल्याला काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.